नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पितृपक्ष या काळामध्ये सर्व बारा राशीवर पितृपक्षांचा वेगळा वेगळा प्रभाव दिसेल. या काळात मेष राशींच्या लोकांनी विचारपूर्वक निर्णय घ्यायला हवेत. वृषभ राशीच्या लोकांना आर्थिक बाबतीत चढ उतारांना सामोरे जावे लागू शकते. या काळात कोणत्या राशीवर काय परिणाम होतील आणि त्यावर उपाय काय आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर बघणार आहोत. आपल्या सर्वांना विनंती आहे की अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. यावर्षी पितृपक्ष सुरू झालेला आहे. पितृपक्षामध्ये लोक आपल्या पूर्वजांचे श्राद्ध घालतात, पिंडदान तर्पण करतात, त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी प्रार्थना करतात. यामुळे पितृदेवांचे आशीर्वाद मिळतात व आयुष्य सुखसमृद्ध होऊन जाते. या काळात सर्व बारा राशीवर पितृपक्षाचा वेगळा वेगळा प्रभाव दिसून येतो. त्यामुळे आज आपण तो प्रभाव कोणत्या कोणत्या राशीवर कसा राहील या संबंधामध्ये सविस्तर या ठिकाणी या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर पहिली रास आहे मेष राशी. मेष राशींच्या लोकांवर जबाबदारी वाढू शकते, त्यामुळे त्यांनी विचारपूर्वक निर्णय घ्यायला हवेत. मेष राशीच्या लोकांनी मंगळवारी हनुमान चालिसा वाचावी, पितरांना लाल रंगाची फुले अर्पण करावी. नंबर दोन, वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांना आर्थिक बाबतीत चढ उतार येऊ शकतात. कुटुंबातील जुन्या विषयावर चर्चा होऊ शकते. वृषभ राशीच्या लोकांनी पांढरे तीळ दान करावेत. घरातील मोठ्या लोकांचा आशीर्वाद घ्यावा. नंबर तीन, मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांच्या कामात अडथळे येऊ शकतात. मानसिक ताण वाढू शकतो. त्यांनी काळजी घ्यावी. हिरवे चणे आणि हिरव्या भाज्या दान कराव्यात. पितरांना तुळशीची पाने अर्पण करावीत, त्यामुळे तुमचं भलं होईल. नंबर चार, कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांचे कौटुंबिक संबंध चांगले राहतील, पण खर्च वाढू शकतो या कालावधीमध्ये. सोमवारी शिवलिंगावर दूध अर्पण करावे, कावळ्यांना अन्न द्यावे. नंबर पाच, सिंह राशी. पितरांच्या कृपेने सिंह राशीच्या लोकांना करिअरमध्ये फायदा होईल. कुटुंबातील मोठ्या व्यक्तींच्या आरोग्याची काळजी घ्यावी. रविवारी सूर्याला जल अर्पण करावे आणि गहू दान करावेत. नंबर सहा, कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांना धनलाभ होण्याची शक्यता आहे, पण मानसिक तणाव राहू शकतो. गरीब लोकांना अन्नदान करावे. पितरांच्या नावाने गरीब मुलांना भोजन द्यावे. नंबर सात, तूळ राशी. तूळ राशीच्या लोकांचे वैवाहिक जीवन थोडे निराशाजनक होऊ शकते. जोडीदाराबरोबर संबंधात चढ उतार येऊ शकतात. शुक्रवारी पितरांना खिरीचा नैवेद्य दाखवावा. लहान मुलींना भोजन द्यावे. नंबर आठ, वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांनी आरोग्याची काळजी घ्यावी. कामाच्या ठिकाणी नवीन संधी मिळू शकतात. मंगळवारी गूळ आणि मसूर डाळ अर्पण करावी. पितरांसाठी दिवा लावावा. मसूर डाळ दान करावी. पितरांसाठी दिवा लावावा. नंबर नऊ, धनुराशी. धनुराशींच्या विद्यार्थ्यासाठी आणि नोकरी करणाऱ्या लोकांसाठी हा काळ अत्यंत चांगला आहे. गुरुवारी पिवळी फुले आणि चण्याची डाळ तुम्ही दान करा, सगळं व्यवस्थित होईल. नंबर दहा, मकर राशी. मकर राशीच्या लोकांच्या घरात वाद होऊ शकतात. नोकरीत कामाचा ताण वाढू शकतो. शनिवारी तेलाचा दिवा लावावा. गरीब लोकांना काळे तीळ हे दान करावेत. नंबर अकरा, कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकांसाठी नवीन काम सुरू करण्याची ही चांगली संधी आहे आणि हा काळही त्यांच्यासाठी चांगला आहे. प्रवासात फायदा होईल. शनिवारी शनिदेवाची पूजा करावी. पाण्यात काळे तीळ टाकून ते त्यांना अर्पण करावेत. नंबर बारा, मीन राशी. मीन राशींच्या लोकांवर पितरांची कृपा राहील, त्यामुळे रखडलेली कामे पूर्ण होतील. आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. गुरुवारी केळीच्या झाडाची पूजा करावी आणि गाईला भोजन द्यावे. त्यामुळे तुमच्या सगळे अडलेली कामं त्या ठिकाणी पूर्ण होतील. आर्थिक अडचणी दूर होईल आणि आर्थिक लाभ तुम्हाला होईल. ह्या बारा राशींवर येणाऱ्या या पितृपंधरवाड्यामध्ये हा परिणाम होणार आहे, तो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितला. आशा करतो की ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला आवडली असेल. चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.